सावनेर तहसील कार्यालयाची बैठक पंचायत समिती कार्यालय या ठिकाणी घेण्यात आली असून दिनांक 26 जून रोजी शासनाच्या विविध योजना आणि अंमलबजावणी निधीबाबत विभागवार बैठकीसाठी जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर उपस्थित होते.
या बैठकीत नगर परिषदेअंतर्गत नागरी दलितेतर वस्ती सुधारणा योजना, अग्निशमन वाहने मागणी, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे दलित वस्ती सुधारणा योजना, नियत व्यय राज्यस्तरीय योजना, अप्राप्त निधी, पाणी पुरवठा, भुयारी गटार आणि इतर मोठ्या योजना, पट्टे वाटप, रिक्त पदे, तालुका क्रीडा संकुलाबाबत आढावा, कृषी विभागाअंतर्गत पीक पाहणी, पाणथळ जमिनी, थकीत करमणूक, कर वसुली, झुडपी जंगल, वनहक्क अधिनियम, PM किसान योजना, संजय गांधी योजना, KYC विषय सूची, महसूल, कृषी, पीक विमा, बी बियाणे वाटप, मान्सून तयारी, पावसाळापूर्व पूर प्रतिबंधात्मक उपाय योजना, घरकुल योजना, पंचायत समिती अंतर्गत जलजीवन मिशन कार्यक्रम, पांदन रस्ते योजना, जलयुक्त शिवार अभियान, गाव पाणी टंचाई, गाळ मुक्त धरण, गाळयुक्त शिवार, मनरेगा अंतर्गत बांबू लागवड, वृक्ष लागवड, रेशीम, दवाखाना आपल्या दारी, महिला गाळ व्यवस्थापन कार्यक्रम आदींच्या विभागवार आढावा बैठकीत जिल्हाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी मंगेश उराडे, NTV news Marathi, Nagpur.